Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री devendra fadanvis यांचे दिनांक 7 ऑक्टोबर रोजी बेलोरा विमानतळावर आगमन झालं. उपमुख्यमंत्र्यांच्या आगमन प्रसंगी आमदार प्रवीण पोटे, आमदार रणजित पाटील, आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्यासह जिल्हाधिकारी पवनीत कौर, पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी त्यांचं स्वागत केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी विराजमान झाल्यापासून त्यांचं हे अमरावतीमध्ये पहिल्यांदाच आगमन होतं. अमरावतीमध्ये नियोजन आढावा बैठकीकरिता त्यांचं आगमन झालं. या आढावा बैठकीमध्ये अमरावती जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सर्वसाधारण योजनेमध्ये 350 कोटी रुपये मंजूर व अर्थसंकल्पीय तरतूद आहे. त्यामध्ये प्राप्त तरतूद 102 कोटी 65 लक्ष रुपयांची असून वितरित तरतूद 5 कोटी 94 लक्ष एवढी आहे. सप्टेंबर 2022 महिन्याच्या अखेरपर्यंत 4 कोटी 36 लक्ष 21 हजार रुपये हा खर्च झालेला आहे. या खर्चाची टक्केवारी 4.25% एवढी आहे. अनुसूचित जाती उपयोजनेमध्ये 101 कोटी 20 लक्ष रुपये मंजूर आहेत. प्राप्त तरतूद 14 कोटी 17 लक्ष रुपयांची आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांसाठी 96 कोटी 55 लक्ष 17 हजार रुपये मंजूर आहेत, तर अर्थसंकल्पीय तरतूद सुद्धा आहे. प्राप्त असलेली तरतूद 27 कोटी 90 लक्ष 24 हजार रुपयांची आहे. वितरित तरतूद 3 कोटी 20 लक्ष रुपये आहे. सप्टेंबर 2022 अखेरपर्यंत 3 कोटी 4 लक्ष 7 हजार रुपयांचा खर्च झालेला आहे. प्राप्त तरतुदीनुसार खर्चाची टक्केवारी 10.90 एवढी आहे. एकूण वार्षिक योजनेमध्ये 547 कोटी 75 लक्ष 17 हजार रुपये मंजूर होणे क्रमप्राप्त आहे, तर प्राप्त तरतूद 144 कोटी 72 लक्ष 3 हजार एवढी आहे. एकूण वार्षिक योजनेमध्ये प्राप्त तरतुदीशी खर्चाची टक्केवारी 5.13% एवढी आहे. याशिवाय या नियोजन बैठकीमध्ये ग्रामीण रस्त्यांना व मेळघाटातील रस्त्यांना प्रामुख्याने प्राधान्य देण्यात आलं. शेतकऱ्यांना दिवसासुद्धा 12 तास वीज मिळाली पाहिजे याकरिता या आढावा बैठकीमध्ये विशेष जोर देण्यात आला. ज्या शेतकऱ्यांची पिके वाहून गेलेली आहेत अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीने देण्यात येईल हे सुद्धा सांगण्यात आलं. विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या चिखलदरा येथील स्कायवॉकचा मुद्दा या बैठकीमध्ये गाजला. लवकरात लवकर स्कायवॉकच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असेही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. अमरावती शहरामधील टाउन हॉल व अतिदुर्लक्षित असलेली स्थळे यांचा सुद्धा आढावा यावेळी घेण्यात आला. मुख्यत्वे करून महानगरपालिकेचा 40% वाढलेला जो टॅक्स आहे तो टॅक्स यावर्षी वाढविण्यात येऊ नये असे आदेश आपण देणार असल्याचे उपमुख्यमंत्री व पालकमंत्री devendra fadanvis यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले devendra fadanvis यांची अमरावती जिल्ह्याची नियोजन आढावा बैठक दिनांक 7 ऑक्टोबर रोजी होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांचे मुंबईवरून नुकतेच अमरावती येथे आगमन झालेले आहे आणि या DPDCच्या बैठकीमध्ये, नियोजन आढावा बैठकीमध्ये काय काय मुद्द्यांवरती चर्चा होतात याकडे सर्व जिल्हावासियांचे लक्ष लागलेले आहे. अमरावतीमधील सर्वसामान्य जनतेला उपमुख्यमंत्री असलेले devendra fadanvis यांना भेटता येईल का? अमरावतीचे पालकमंत्री म्हणून त्यांना ते पद भूषविताना किती अडचणी येतील आणि सर्वसामान्य माणूस त्यांच्यापासून किती दूर आहे की तो कसा जवळ जाईल याकडे सुद्धा अमरावतीवासियांचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
अमरावती जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची बैठक आज आम्ही या ठिकाणी घेतली. या बैठकीमध्ये 21-22च्या खर्चाचा आढावा आम्ही घेतला. त्यातलं काही रिअप्रोप्रिएशन आवश्यक असेल तर ते आम्ही बघितलं. त्याचप्रमाणे चालू वर्षीचं आत्तापर्यंत झालेला खर्च याचा देखील आढावा आम्ही घेतला आणि आता त्या सगळ्या कामांना गती कशी देता येईल याची चर्चा या ठिकाणी झाली. आपल्याला कल्पना आहे की सरकारने मध्यंतरी GR काढून जी काही स्थगिती दिली होती ती स्थगिती परत घेतली आहे आणि सगळे अधिकार हे पालकमंत्र्यांना दिले आहेत. अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून लोकप्रतिनिधींचे प्रस्ताव हे मी मागितलेले आहेत. या सगळ्या प्रस्तावांवर योग्य तो विचार करून त्याची प्रायोरिटी आम्ही ठरवू. 21-22 मधले जो अखर्चित निधी आहे, जो केवळ वितरित झालेला आहे, त्या संदर्भातही आढावा घेतला जाईल आणि योग्य काम असेल तर त्याला मान्यता दिली जाईल, योग्य नसेल तर त्याला योग्य कामावर रिअप्रोप्रिएट केलं जाईल. अशा प्रकारचा निर्णय आज एकमताने या ठिकाणी आम्ही या DPDCच्या बैठकीमध्ये घेतला आहे. काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या आहेत, त्या संदर्भात उचित माहिती घेण्याच्या आदेश मी प्रशासनाला दिले आहेत. एकूणच अमरावती शहर आणि अमरावती जिल्हा मिळून विविध प्रकारचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न माझ्यासमोर मांडण्यात आले. मग आरोग्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, मेळघाटमधले प्रश्न असतील, शहरातल्या इरविनचा प्रश्न असेल, डफरीनचा प्रश्न असेल किंवा स्त्री रुग्णालयाचा, आपल्या सुपर स्पेशालिटीचा, सगळे विषय या ठिकाणी मांडण्यात आले. त्या संदर्भात योग्य ते आदेश मी देतो आहे आणि ज्या ठिकाणी राज्य सरकारकडनं मदत करण्याची आवश्यकता आहे तिथे राज्य सरकारच्या माध्यमातून मदत आम्ही करू. आपल्याकडे विशेषतः ग्रामीण रस्त्यांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात रस्ते खराब झाले आहेत. त्याही संदर्भात राज्यस्तरावर ग्रामीण रस्त्यांकरता एक नवीन हेड आम्ही तयार करतो आणि त्या माध्यमातून ग्रामीण रस्त्यांना मान्यता कशी देता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. 2018 नंतरचे पेड पेंडिंग याला मागच्या 2-2.5 वर्षात एकही पैसा मिळालेला नाही. त्यामुळे आता पूर्ण 22 पर्यंतचे जे पेड पेंडिंग आहेत, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे जे डिमांड भरलेले आहेत त्याच्याकरता त्याचाही आढावा मी घेतला आहे, त्याला आम्ही निधी उपलब्ध करून देणार आहोत. यासोबत मोठ्या प्रमाणात सोलर पंपांची देखील आपण योजना हातामध्ये घेतली आहे. यावर्षी महाराष्ट्रामध्ये 2 लाख सोलर पंप आपण देण्याचं नियोजन केलेलं आहे आणि अमरावती जिल्ह्यालाही मी निर्देश दिले आहेत की त्यांनी योग्य मागणी नोंदवावी आणि इथल्या शेतकऱ्यांना आपण सोलर पंप देऊ. त्यासोबत AG फीडरच्या संदर्भात एक आम्ही मुख्यमंत्री सौर फीडर योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली होती. मध्यंतरीच्या काळात ती योजना बंद होती, ती योजना पुन्हा आपण सुरू करतो. आणि जे काही ॲग्रिकल्चर फीडर्स आहेत, सेपरेटेड फीडर्स आहेत, हे फीडर सोलरवर टाकण्याची ही योजना आहे, ज्यामध्ये सरकारी जमीन असेल तर त्याच्यावर सोलर लावलं जाईल आणि सरकारी जमीन नसेल तर आम्ही शेतकऱ्याकडनं किरायानं जमीन घेऊ आणि त्याला चांगला किराया आम्ही त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज ही आम्हाला देता येईल. एक मोठं टार्गेट या संदर्भातलं आम्ही ठेवलं आहे. मी लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला दोघांनाही विनंती केली आहे की त्यांनी हे काम जर थोडं वेगानं केलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करता येईल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की अतिवृष्टीचे जे पैसे आहेत ते आपण सगळ्या जिल्ह्यांना दिलेलेच आहेत. मध्यंतरी सातत्याने जो पाऊस झाला म्हणजे 65 मिलीमीटरच्या नॉर्ममध्ये बसत नसलेलाही पहिल्यांदा राज्यामध्ये आपण निर्णय घेतला की सातत्याच्या पावसालाही आपण मदत करू, त्याचाही आपण GR काढलेला आहे, त्याचेही पैसे आता आपण वितरित करतो. आणि एकूणच जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते नुकसान भरून काढण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न असणार आहे. चिखलदऱ्यामधले जे आम्ही चिखलदरा विकासाचं काम हातामध्ये घेतलं होतं त्याच्यामध्ये विशेषतः स्कायवॉकच्या संदर्भात 3-4 दिवसापूर्वीच आपल्या जी काही बैठक आपल्या मुख्यमंत्र्यांनी घेतली त्या बैठकीमध्ये स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डाने त्या स्कायवॉक करता मान्यता दिली आहे. आता ते नॅशनल वाईल्ड लाईफ बोर्डकडे गेलं आहे, त्यालाही आम्ही तात्काळ त्याची मान्यता घेऊ आणि त्याचंही काम लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. यासोबत जी 24 गावं मेळघाटमधली जी सोलरवर आहेत त्या ठिकाणी वीज पोचलेली नाही आहे, त्यामुळे त्यांना सोलर लाईटचा उपयोग करावा लागतो. तिथलंही काम हे तातडीनं हाती घेण्याच्या संदर्भात आज वीज विभाग आणि वन विभाग या दोघांमधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याकरता मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निर्देश दिले आहेत आणि पुढील 15 दिवसात त्यांनी ह्या सगळ्या अडचणी सोडवायच्या आहेत आणि तीही 24 गावं जी आहेत ती आपल्याला या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी तिथे पुरवठा करता आला पाहिजे या दृष्टीनं तेही काम आपण हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. या व्यतिरिक्त जे जे काही मुद्दे आले त्या सगळ्या मुद्द्यांची नोंद मी घेतली आहे. आपल्या खासदार बोंडेजींनी देखील एक अतिशय चांगलं प्रेझेंटेशन या ठिकाणी केलं आहे की ज्याच्यामध्ये फ्लोटिंग सोलरचा विषय असेल किंवा अमरावतीमध्ये टाउन हॉल डेव्हलपमेंट असेल, लालशाह डेव्हलपमेंट असेल, मोबिलिटी प्लॅन असेल, तर जरूर त्याचाही विचार भविष्यकाळामध्ये आपण करू. सर्वच आमदारांनी वेगवेगळे विषय या ठिकाणी मांडले. खासदार नवनीत राणा असतील, आपले खासदार तडस साहेब असतील, यांनी देखील विविध मुद्दे या ठिकाणी मांडले आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांची नोंद ही मी घेतलेली आहे आणि त्याच्यावर यथायोग्य अशा प्रकारचा जो काही कारवाई आहे ती कारवाई आम्ही करणार आहोत. महानगरपालिकेने प्रॉपर्टी टॅक्समध्ये केलेली जी वाढ आहे, मी आत्ता महानगरपालिकेला निर्देश दिले आहेत की जी वाढ आहे ती त्यांनी सध्या स्थगित करावी. याचं कारण असं आहे की 2002 पासनं अमरावतीमध्ये असेसमेंट झालं नव्हतं. दर 5 वर्षांनी असेसमेंट केलं पाहिजे, त्यामुळे एकदम 20 वर्षाचं असेसमेंट एकत्रित झालं आहे आणि 20 वर्षाचं असेसमेंट जर एकत्रित झालं तर त्याच्यामुळे साहजिकच मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्यामुळे जे केलं आहे ते काही बेकायदेशीर नाही आहे, ते कायदेशीर आहे, पण ते एका वेळी जनतेवर टाकणं हे चुकीचं आहे. आत्ताच लोक कोविडमधनं बाहेर आलेले आहेत, आणि अशा परिस्थितीमध्ये एकदम एवढी वाढ ही काही लोकं सहन करू शकत नाही आणि म्हणून मी त्यांना निर्देश दिले आहेत की आपली जी वसुली आहे जुनी ती आपण पहिल्यांदा करावी. त्यासोबत जो जवळजवळ साधारणपणे अशी जी शहरं असतात त्याच्यामध्ये 40% भाग असा असतो की ज्याचं फर्स्ट असेसमेंट देखील झालेलं नसतं, त्याचं फर्स्ट असेसमेंट करून त्याचं पोस्टिंग त्यांनी केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने याचं जे काही रिअसेसमेंट आहे ते रिअसेसमेंट केलं पाहिजे. अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिले आहेत. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून देखील पुढची कारवाई मी हातामध्ये घेणार आहे.
सर, एक महानगर पालिका, हेलो सर, सर, एक महानगर पालिका में मनपा मार्केट का विषय था, वो भी आपके सरकार के कार्यकाल में पेंडिंग रहा, उससे भी महानगर पालिका का आय नहीं बढ़ी. अब आपने भी असेसमेंट को लेकर ये किया है, तो महानगर पालिका में जो सुविधा देना पड़ता है लोगों को, उत्पन्न ही नहीं होगा, इनकम नहीं होगी तो सुविधा कैसे मिलेगी लोगों को? समझे, दोनों विषय पेंडिंग रहे. मनपा मार्केट से भी 20 करोड़ रुपए की आय हो सकती थी, आपकी सरकार के कार्यकाल में वो भी पेंडिंग रहा है.
असं आहे की उत्पन्न तर झालंच पाहिजे, पण लोकांच्या डोक्यावर बसून उत्पन्न घेता येणार नाही. आज जर लोक अडचणीत आहेत आणि आपण एकदम दुप्पट टॅक्स वाढवू तर लोकांनी पैसे द्यायचे कुठनं? लोकांची घरं सील करणार आहे का? लोकांची घरं विकणार आहे का? आम्ही जे निर्णय घेतो ते लोकाभिमुख घेतो. जसं या ठिकाणी समजा एखाद्या गोष्टीला स्थगिती दिली तर आमच्या शासनाच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त निधी या अमरावती शहराला शासनाच्या वतीनं आम्ही दिला. 20 कोटी तुम्ही सांगताय, पण 20 कोटीपेक्षा कितीतरी पट जास्त निधी आमच्या सरकारनं अमरावतीच्या विकासाकरता दिला.
सर, मार्केट में 1 रुपए स्क्वायर फुट से दुकान है ना, उसमें
नहीं, अभी ये विवाद करने की जगह थोड़ी है.
सर, ये अमरावती में जो रोड बने सीमेंट के सहारे, सीमेंट का रोड महानगर पालिका और इलेक्ट्रिसिटी की कई जगह डीपी है जिसके कारण नाली का पानी रुका रहता है और जो सीमेंट रोड बने उसके साइड में जो भरना चाहिए था वो कई जगह का अभी नहीं हुआ और कंप्लीशन हो गया ऐसा बताया जाता है. तो इसकी क्या प्रोविजन, क्या वो रोड सुधर सकते हो इलेक्ट्रिक, क्योंकि तीन डिपार्टमेंट का आपस में कोऑर्डिनेशन नहीं है, इलेक्ट्रिक, बीएमसी और महानगर पालिका, इनके कारण कई जगह काम रुके पड़े और कई जगह मार्केट में पानी घुसता है. कारपोरेशन बोलती थी अपने लेवल पर आप निपटो. राजकमल का मार्केट है, कई बार उसमें पानी भरा हुआ, पानी की निकास की व्यवस्था नहीं है, इलेक्ट्रिसिटी के कारण कई जगह डिस्टर्बेंस है.
ऐसा है कि अभी ये विषय आपने मेरे नज़र में लाया है तो मैं ज़रूर इसमें तीनों विभागों का कोऑर्डिनेशन हो इस प्रकार की व्यवस्था खड़ी करूँगा.
माझे तीन प्रश्न आहेत सर.
एकच विचारावं, तीन खूप जास्त होते.
बेलोरा सिडकोला आपण मागच्या वेळेस 500 कोटी रुपये देणार म्हणून चिखलदरा महोत्सवमध्ये जाहीर केलं होतं आणि 2016ला जेव्हा आपण रेमंडचं उद्घाटन केलं होतं, त्यावेळेस ते आपण जाहीर केलं होतं की आपण 2-3 वर्षात हे एअरपोर्ट 72 ATR सुरू करू आणि परतवाडामध्ये एक ॲडिशनल.
पर्यंत करू असं आत्ताच त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. टर्मिनल बिल्डिंग आणि नाईट लँडिंग या दोन्हीचे टेंडर्स आता ते काढतायत. त्याच्यासोबत मी त्यांना एक सूचना अजून केली आहे की आता जरी ATR करता हा रनवे सफिशियंट असला तरी तो 2300 मीटर तो सॉल्व आम्ही
नेत्यावर ईडीची कारवाई झाली नाही, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाना पटोले रोज असे आरोप करतात. त्यांना असं आहे की तुम्ही अदरवाईज त्यांची कुठली बातमी देत नाही.
राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.